रामकृष्ण हरी, स्वागत आहे प्रतीक्षाच्या रेसिपीमध्ये. आज आता आपण करत आहोत, आषाढ महिना सुरू आहे, तर आषाढ महिना म्हटलं की कापण्या हा पदार्थ बघा आलाच. मस्त अशा आपण गव्हाच्या पिठापासून आणि गुळापासून मस्त अशा कापण्या करणार आहोत. आता प्रथम मी कढई थोडीशी गरम करून घेतली आणि त्यामध्ये विलायची आणि बडीसोप टाकून व्यवस्थित अशी भाजून घेतलेली आहे. आता यामध्ये बघा सुंठ देखील टाकली जाते, परंतु माझ्याकडे सुंठ नाही आहे म्हणून मी त्यामध्ये सुंठ टाकलेली नाही. ते भाजून व्यवस्थित साईडला ठेवलं. कढईमध्ये बघा गूळ टाकलेला आहे आणि त्यामध्ये साधारण एक किलो गुळासाठी ना तुम्ही एक ग्लास पाणी टाकू शकता. त्यामध्ये मी जरासं एक ग्लासच पाणी टाकलेलं घे टाकलेलं आहे आणि ते मेल्ट होण्यासाठी ते उकळून घ्यायचं आहे. आता बडीसोप भाजून घेतली होती मी आणि विलायची देखील भाजून घेतली होती. त्यामध्येच जरासे मी तीळ ऑलरेडी भाजून ठेवलेले होते ते देखील टाकून ते व्यवस्थित असं बारीक करून घेतलं. आता गूळ साईडला बघा वितळून मी थंड होण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत काय केलं की गव्हाचं जे पीठ आहे ते व्यवस्थित असं चाळणीने चाळून घेतलं. त्यामध्ये जरासं मीठ टाकायचं आणि जे आपण बडीसोप विलायची आणि भाजलेले तीळ होते ते बारीक करून घेतलेलं होतं ते देखील त्यामध्ये टाकलेलं आहे. तीळ बघा भाजून बारीक करून जर टाकलं ना कापण्यामध्ये तर कापण्याला ना मस्त अशी वेगळीच चव लागते, म्हणून इथे मी तीळ देखील बारीक करून टाकलेले आहेत. आता जे आपण गव्हाच्या पिठामध्ये बारीक केलेलं साहित्य होतं, मीठ टाकलेलं होतं, ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि नंतर जे आपण गुळवणी करून घेतलं होतं म्हणजे गूळ आणि पाणी टाकून ते व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे थोडं थोडंसं असं करून. बघा मी बऱ्यापैकी ते मिक्स केलं आणि नंतर राहिलेलं जे आपलं गुळवणी होतं ते देखील त्या पिठामध्ये टाकून घेतलं आणि आता मस्त असा त्याचा एकच गोळा करून घ्यायचा आहे. आपण जेव्हा हे मळत असतो ना तेव्हा अगदी घट्टसर किंवा अगदी पातळसर असं मळून घ्यायचं नाही, कारण पीठ जसजसं आपण तास दोन तास जातील ना, जसजसं वेळ जाईल तसं तसं पीठ बघा बऱ्यापैकी घट्ट व्हायला लागतं, कारण आपण त्यामध्ये गूळ टाकलेला आहे. म्हणून पीठ मळतानाच थोडंसं सैलसर मळून घ्यायचं आहे. इथे मी व्यवस्थित असं पीठ मळून घेतलेलं आहे आणि बघा ही प्रोसेस ना मी रात्री केलेली आहे. साधारण हे कापण्या करण्यासाठी आपल्याला एक सोळा ते चौदा तास असा मध्ये वेळ जाणार आहे. कमीत कमी सात ते आठ तास हे पीठ भिजलंच पाहिजे.
नाहीतर तुम्ही ते रात्री मळून ठेवून जरी सकाळी केल्या ना तर मस्त अशा त्याच्या कापण्या तयार होतात. म्हणजे जेवढं पीठ भिजल ना तेवढ्या कापण्या मस्त अशा होतात. परंतु अति देखील वेळ त्याला जाऊ द्यायचा नाही, म्हणजे अगदी चोवीस तास किंवा दोन दिवस पीठ मळून ठेवायचं नाही. म्हणजे रात्री मळून ठेवलं पीठ तर दुपारी बघा दुसऱ्या दिवशी दुपारी बारा एक वाजता तुम्ही याच्या कापण्या मस्त अशा करू शकता. फ्रीजमध्ये वगैरे हे पीठ ठेवायचं नाही, मी अगदी बघा बाहेरच रूम टेम्परेचरच्या ह्याच्यामध्ये ठेवलेलं होतं. आता सकाळी ते पीठ मी काढून थोडंसं बघा मळून घेतलं, त्याला वरून थोडंसं तूप देखील लावलेलं आहे. आता बघा मी एक सांगायचं तुम्हाला म्हणजे दाखवायचंच विसरलेलं आहे. जेव्हा आपण गुळवणी केलं होतं ना त्या गुळवण्यामध्ये मध्येच मी खायचा सोडा आणि तूप देखील टाकलेलं होतं. यामुळे काय होतं, तुपामुळे ना मस्त अशा सॉफ्ट होतात कापण्या आणि सोड्यामुळे थोड्याशा बघा ते फुगण्यासाठी मदत होते. सोडा बघा अगदी जास्त देखील आपण भजी वगैरे करण्यासाठी जेवढा टाकतो त्या प्रमाणात टाकलेलं नाही, अगदी चिमूटभर मी सोडा टाकलेला आहे. आता मस्त त्याची लाटी लाटून घेतलेली आहे. अगदी पातळ किंवा अगदी जाड अशी न लाटून घेता थोडीशी बघा जाड अशी लाटून घेतलेली आहे. इथे मी तुम्हाला दाखवलेलं देखील आहे किती जाड लाटायची. आणि नंतर त्याच्या दोन्हीही साईडला खसखस आहे ती मी लावून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघा खसखस लावण्याऐवजी तीळ देखील लावू शकता. तिळाने तीळ लावल्यानंतर देखील बघा कापण्या दिसायलाही सुरेख दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात. आता खसखस लावल्यानंतर ती व्यवस्थित अशी सेट व्हावी म्हणून मी ती दोन्हीही बाजूने अशी बघा एकदा थोडं थोडंसं जे आपलं बेलणं आहे ते फिरवून घेतलेलं आहे. आता त्याचा स्क्वेअर आकार येण्यासाठी म्हणजे चौकोनी आकार यावा म्हणून मी त्याच्या कडा कट करून घेतल्या आणि अशा पद्धतीने मी एक चौकोनी आकार त्याला दिलेला आहे. म्हणजे आपल्या ज्या कापण्या करणार आहोत त्याचा बघा आकार व्यवस्थित येतो. आता बघा जास्त छोट्या देखील त्याचा बघा साईज करायची नाही, नाहीतर बघा त्या काही वेळेस ना तळायला खूप त्रास होतो. म्हणजे अगदी थोड्याशा मोठ्या म्हणजे आपण ज्या शंकरपाळ्या करतो त्या पद्धतीने नाही तर थोड्याशा आकाराने मोठ्या कापण्या ठेवायच्या, म्हणजे ती व्यवस्थित तळल्या देखील जातात आणि दिसायला देखील बघा प्रॉपर कापण्याचा आकार हा असा असतो. <coughs> आता साईडला मी <coughs> ऑलरेडी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं, त्यामध्ये बघा एक कापणी मी टाकून पाहिली. तेल गरम झालं का हे अगोदर बघून घ्यायचं, नाही तर बघा अगदी थंड तेल असेल तर कापण्या बघा व्यवस्थित अशा तळल्या जात नाहीत, म्हणजे कडक होतात. आणि अति गरम झालं तर त्या पटकन करपल्या जातात, आतून कच्च्याच राहतात. म्हणून मी एक कापणी टाकून पाहिली तर मस्त असं तेल गरम झालेलं आहे. कापण्या देखील आपल्या टम्म अशा फुगत आहेत.
आता राहिलेल्या कापण्या ज्या आहेत जेवढ्या तेलामध्ये बसतील एवढ्याच प्रमाणात टाकून घ्यायच्या, जास्तही कापण्या तेलामध्ये टाकायच्या नाहीत, नाहीतर ना ते उलटायला खूप त्रास होतो आणि कापण्या देखील तुटतात. कापणी तुटली की ती फुगायला देखील फुगत देखील नाही, त्यामुळे मऊ होत नाहीत. अगदी बघा शक्य होईल म्हणजे थोड्या थोड्याशा करून आपण अज्जात अज्जात हलक्या हाताने त्या उलटून घ्यायच्या आहेत. इथे बघा मस्त अशा आपल्या दोन्ही बाजूंनी कापण्या मी तळून घेतलेल्या आहेत. मस्त असा त्याला कलर देखील आलेला आहे आणि मस्त अशा टम्म फुगलेल्या देखील आहेत. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. इथे बघा सर्व कापण्या मी तळून घेतलेल्या आहेत. बघा काही कापण्याला तर ना मस्त असे लेअर देखील आलेले आहेत. मऊ सॉफ्ट अशा कापण्या आपल्या खाण्यासाठी तयार झालेल्या आहेत. आषाढ महिना आहे, प्रत्येकाने कापण्या केल्याच पाहिजेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.